राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगात केलेल्या बदलानंतर मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. आयोगानं मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यापूर्वी निकषात बदल केलेत. नव्या निकषांमुळे मराठा आरक्षणाचा मार्ग सुकर होणार का, पाहूयात या रिपोर्टमधून.
मराठा आरक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगात हालचाली. सरकारच्या सूचनेनंतर मागासलेपणाचे नवे निकष ठरले. नव्या निकषांमुळे मराठा आरक्षणाचा मार्ग सुकर होणार. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग सुकर करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं हालचाली सुरू केल्या आहेत. आयोगानं मागासलेपणाचे निकष बदलण्याचा मोठा निर्णय घेतलाय. नव्या निकषानुसार सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक निकषाच्या आधारावर समाजाचं मूल्यमापन केलं जाईल. एखाद्या समाजाचं सामाजिक मागासलेपण तपासताना आता जाती, पारंपरिक व्यवसाय, हस्तकला, कारागिरी किंवा रोजगार करणाऱ्या वर्गाला सामाजिक स्तरावर कनिष्ठ समजलं जातं. त्यामुळे राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 5% अधिक स्त्री पुरुष आपल्या निर्वाहासाठी अशा कामामध्ये गुंतलेले आहेत का हे तपासलं जाईल. सर्वांगीण विकासासाठी अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण एखाद्या समाजामध्ये नसल्यास किंवा जुन्या मागास प्रथा आणि अंधश्रद्धा असलेला वर्ग हा मागास मानला जाईल. शिवाय या समाजामध्ये राज्याच्या सरासरीच्या 5% अधिक पुरुषांचा आणि 10% अधिक स्त्रियांचा बालविवाह केला जातो का हे पडताळलं जाईल. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या चालीरीती सर्रास पाळल्या जात असल्यास तेही मागासलेपणामध्ये गणलं जाईल. याशिवाय शैक्षणिक मागासलेपण हा सुद्धा आरक्षणासाठी आवश्यक असलेला घटक आहे. त्यामुळे शैक्षणिक मागासलेपण तपासणीचे निकष हे बदलण्यात आलेत. एखाद्या समाजाचं शैक्षणिक मागासलेपण अभ्यासताना समाजातील विद्यार्थ्यांच्या एकूण शिक्षणाचं प्रमाण राज्याच्या तुलनेत किती आहे हे तपासलं जाईल. यानुसार शिक्षणाचं एकूण प्रमाण राज्याच्या तुलनेमध्ये 10% कमी असल्यास, मुलींच्या शाळेतील गळतीचं प्रमाण राज्याच्या तुलनेमध्ये 20% जास्त असल्यास, 10वी उत्तीर्णांचं प्रमाण राज्याच्या तुलनेत 20% कमी असल्यास, 12वी उत्तीर्णांचं प्रमाण राज्याच्या तुलनेमध्ये 20% कमी असल्यास, पदवी किंवा पदव्युत्तर राज्याच्या तुलनेत 10% कमी आणि व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजेच वकिली, वैद्यकीय, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, चार्टर्ड अकाउंटंट, मॅनेजमेंट, डॉक्टरेट अभ्यासक्रमात राज्याच्या तुलनेमध्ये 20% कमी असल्यास तो समाज मागास समजला जाईल.
याशिवाय आर्थिक मागासलेपण तपासणीचे नवे निकष कोणते आहेत तेही आपण पाहूया. ज्या वर्गामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचं प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबापेक्षा 25% पेक्षा जास्त असेल, ज्या वर्गात 30% लोक कच्च्या घरांमध्ये राहतात आणि अल्पभूधारक कुटुंबाची संख्या सरासरीच्या 10% पेक्षा अधिक आहे, ज्या वर्गात भूमिहीन कुटुंबाची संख्या सरासरीपेक्षा 10% पेक्षा जास्त आहे, ज्या वर्गाकडे संस्थांच्या मालकीच्या शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठान आणि रोजगाराचे इतर स्रोत नाहीत, तसंच कर्ज घेणाऱ्या कुटुंबाचं प्रमाण 25% जास्त असणारा वर्ग हा यापुढे आर्थिकदृष्ट्या मागास समजला जाईल. राज्य मागासवर्ग आयोगानं पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटला सॅम्पल टेस्टिंगचं काम दिलं आहे. याचा अहवाल आयोगाला सादर केला जाणार आहे. महिन्याभरामध्ये सर्वेक्षण पूर्ण करून राज्य सरकारला अहवाल सादर केला जाईल.
आणू देत. आता आमचं लक्ष आहे खरं म्हणजे सगळ्यांनाच न्याय मिळाला पाहिजे, कोणालाही अन्याय होता कामा नये. ओबीसीवर अन्याय न होता जे काही करतील तर त्याला आमचं समर्थन आहे.
22 जानेवारीला मनोज जरांगे मराठा मोर्चा घेऊन मुंबईकडे कूच करणार आहेत. त्याआधीच सरकारला मराठा आरक्षणावर तोडगा काढायचा आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या या नव्या निकषांमुळे मराठा समाजाचं मागासलेपण हे सिद्ध होऊन कोर्टामध्ये आरक्षणाचा टिकाव लागेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.